आदरणीय दादा असतील, दादानी सुरुवातीलाच आम्हाला विचारलं की या ठिकाणी एकही सहकारी संस्था नाही, तुम्ही या ठिकाणी आलात, अतिशय सुंदर अशा प्रकारचं काम करा आणि आमच्या इकडची लोक तुम्हाला खूप सहकार्य करतील. आणि दादांच्या शब्दाला मान देऊन दादा आपल्या संस्थेनं जवळजवळ 8.5 कोटीचा व्यवसाय या ठिकाणी केलेला आहे. आणि दादांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी महिला बचत गटाला खास दादांनी सांगितलं की आमच्याकडे महिला भरपूर आहेत, तुम्ही महिला बचत गटाला काही देता येते का योगदान बघा. तर जवळजवळ दादा आपण या 8.5 कोटीमधले जवळजवळ 1 कोटी रुपये महिला बचत गटाला वाटप केलेलं आहे आणि 0 NPA म्हणजे अजिबात कर्ज थकलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची की आमची ही 52वी शाखा या ठिकाणी झाली. या अगोदर आपण भरपूर शाखा काढल्या, पूर्ण महाराष्ट्रभर आपल्या शाखा आहेत, परंतु दादा तुमच्यासारखी लोक आम्हाला कुठेच भेटली नाहीत. आज आवर्जून आमच्या संस्थापक साहेबांनी खरं तर ते आज येणार होते, परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेचा कार्यक्रम असल्यामुळे त्यांना या ठिकाणी येता आलं नाही. आणि अजून एक गोष्ट मला या ठिकाणी सांगावीशी वाटते की सरस्वती आणि लक्ष्मी एकाच ठिकाणी नांदत नाहीत. ऍक्टिव्ह फाउंडेशनच्या माध्यमातून या दोन्ही गोष्टी म्हणजे जिथं पैसा आहे तिथं नम्रता नसते आणि जिथं नम्रता आहे तिथं पैसा नसतो. दोन्ही गोष्टी या ठिकाणी दादा तुमच्या चरणी आहेत. आणि मगाशी खरं मला बापूंच्या समोर बोलायचं होतं, मी कोरेगाव तालुक्यामधून आता थोडा वेळ घेतो, 2 मिनिटं. आमच्या कोरेगाव तालुक्यामध्ये आता अशी परिस्थिती आहे, आमचा कार्यकर्ता सकाळी झोपताना तुतारीचं चिन्ह खिशात ठेवतोय, रात्री त्याला कळते आपल्या नेत्याने पक्ष बदललाय, सकाळी परत तो बावरते दुसरं चिन्ह ठेवतोय. मी आल्यापासून बघतोय गेली 6 वर्ष झालं आदरणीय दादांच्या बॅनरवर एकच फोटो आहे विजय बापूंचा, एकच चिन्ह आहे आणि असा एकनिष्ठ कार्यकर्ता जर तुम्ही आमच्या कोरेगाव तालुक्यात असताना चौंडाई माते शपथ सांगतो तुम्ही आज आमदार असता. कारण मी दरवर्षी बघतोय इतक्या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य तळागाळात जाऊन लोकांसाठी काम करणारा नेता माझ्या बघण्यात हा नेता नाही, कार्यकर्ता आहे. नेता वेगळा असतो, हा कार्यकर्ता आहे. खरंच खरंच तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. खरं तर सूर्याला दिवा दाखवल्यासारखं होईल दादा. भविष्यात कधीही तुम्हाला काहीही कोणत्याही गोष्टीची प्रचार असो, कधीही गरज लागली तर आमची छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्था तिचा सर्व स्टाफ तुमच्याबरोबर तुम्ही बोलाल त्यावेळेस त्यांना मनात न देऊन या ठिकाणी उभा राहील. अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि आम्हाला या ठिकाणी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद देतो. अजून एक छोटीशी गोष्ट सांगतो. या ठिकाणी खरं तर मला सत्कार घ्यायचा नव्हता, पण इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी आम्ही जमवू शकणार नाही, परंतु तुम्ही संधी दिलीत. आणि महिलांना एक या ठिकाणी विनंती करतो की आपला दिवाळीच्या अगोदर छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेचा एक कार्यक्रम आपण दादा तुमच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी घेणार आहोत. त्या ठिकाणी सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात तुम्ही हजर राहाल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी सत्काराचा संधी दिली पुन्हा एकदा संयोजकाचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज पतसंस्थेने या ठिकाणी माझा सन्मान केला, परंतु हा सन्मान माझा नसून आपला सर्वांचा आहे. आपण सर्वजण माझ्या पाठीशी अगदी लहानपणापासून सर्वजण उभे आहात. मला आपण काम करण्याची संधी देत आहात. ठीक आहे, मला देवाने कशा पद्धतीने बनवलेलं आहे की मला सर्वसामान्य लोकांची, आपल्या सर्वांची सेवा करण्याकरता या ठिकाणी जन्माला घातलेला आहे आणि शेवटपर्यंत आपली सेवा करत राहणार आहे.